नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत.
हा
आता आम्ही तिघं जण चाललो आहे कुडाळला. आईला नाही नेत आहे, पार्थ आहे आमच्याबरोबर, मी आणि मिस्टर. थोडं सामान आणायचं आहे आणि एक महत्त्वाचं म्हणजे सामान तुम्ही तुम्हाला पुढे व्हिडिओ सांगेनच. आणि आमचं काम चालूच आहे. आता आम्ही दोघं जण, वाजलेत अकरा साडे अकरा झालेत. आईला जेवण केलं, आम्ही बाहेर जेवूनच येणार आहे. चला आता आपण कुडाळच्या बाजारचे माझ्या अगोदरचे दोन व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्की बघा, खूप छान आहेत व्हिडिओ आणि खूप रिस्पॉन्स मिळाला म्हणून मी पुन्हा व्हिडिओ बनवते कुडाळचा. आणि कुडाळचा आमचं बाजारच कुडाळ आहे, त्याच्यामुळे आम्हाला सारखं जावं लागतं. म्हटलं चला चला आता आपण कुडाळला जाऊया, बघू रिक्षा भेटली तर रिक्षाने जाऊ, नाही तर एस टीने. सगळं सामान जे बल्ब वगैरे गेलेले आहेत ना ते आम्ही घेतलं. बाकी इथे टाकत नाही, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं ना, प्लॅस्टिकच्या बॉटल म्हणजे काचेच्या वस्तू, लोखंडाचं काय तुटले फुटलं. आणि इथे आहेत लोखंडाचे दोन तुकडे ते तुम्ही इथे दे, इथे इथे द्या दोन तुकडे ते आम्ही ते टाकत नाही.
हा
तिकडे ना कुडाळला वगैरे गेलो ना किंवा स्टेशनला डस्टबिनमध्ये टाकतो.
हे कसलं पाणी
तर बाबा आईकडे लक्ष द्या, आई ते तुकडे बघा दोन लोखंडाचे, ते द्या
हे हे कशाचं पाणी आणलेलास?
ते तिकडे आतमध्ये सुपाचे ते आतमध्ये बंद कर. काका गॉगल लावणार रे बापरे. आहे पाच रुमाल घेतलं का? का नाही?
कुठे मधली ना?
वर छोड नाव गेलं. हे बघा आता ह्या रस्त्याने आम्ही आलो आणि आता स्टॉपला उभे आहे.
अरे
काय पण भेटू, एस टी भेटून दे, रिक्षा भेटून दे, आणि जाणार आपण. पण लगेच भेटत पण नाही. मस्त हायवे आहे, रस्ता पण मस्त आमच्या इथे.
हा दाखव ना. थांबला थांबला.
हात दाखवत आहेत. ते रिक्षा येईल
कुठं कुठं झालाय?
कुठं जायचं?
कुडाळला तिथे बाजारात.
बाजारात.
शंभर रुपये वाटतं.
हा स्टँडच्या इकडे ते आपल्या ते हे रे तिथे पाया खाल्लं हिला.
हा चल. गाडी काय बोलतो त्या?
रिक्षा मॅक्झिमम
रिक्षा मॅक्झिमम.
मॅक्झिमम नाव आहे का?
हा मॅक्झिमम. होय मस्त आहे, सुटसुटीत आहे जागा आहे. बघा हे दोघे बसले.
मस्त म्हणजे नाही का चार लाख किंमत सांगा त्याची, मग ते कसं समजतात.
हा याची किंमत नाही हा, रिक्षा मॅक्झिममची किंमत चार लाख हा भाऊ सांगता.
हा
कुठं नाव आहे आपलं?
आवडली माका गाडी.
ठीक आहे.
नाही नाही बरं छान वाटते.
हे तर मस्त आवडली माका आणि पहिलाच वेळ बसले मी. अरे भाजी लावले, मुळा लाल माठ.
आणि आपणाक शिक्षा करू होई,
इलो बाजारात आम्ही.
बरोबर ना?
होय
शिक्षा आपणाक करू होई, दंड करू होय.
होय.
स्कीम त्या का गाव
तर आम्ही आलो गांधी चौकात. इथे
देवगड कुडाळ ही मोठी असते आपल्या देवगड कुडाळ.
मस्त एक, एक नंबर आहे.
आपण ती थांबली नाही, आपल्या थांबली नसते ना देवगड कुडाळ.
आता मी ना रिक्षातून उतरलो अगदी एस टी स्टँडच्या बाजूला आणि बाजारच्या जशा कॉर्नरवर. इथे छान ना कांदा भजी गरमागरम आणि एकदम कुरकुरीत भेटते. म्हटलं चला कांदा भजी पहिले खाऊया, नंतर खरेदीला सुरुवात करूया.
ते तू पण तीन तीन दे सरक दिली
हॉटेल प्रियांका
तीन दे.
आहे. सर भाऊ जरा
आणि थांबा एक मिनिट. दोन
कांदा भजी घेतली, आवडते मला कांदा भजी गरम गरम मस्त. लाल पाल्याची घेतला, मुळं आणि वाली घेतला.
हा बघा, या कुडाळचा ह्याचं इलेक्ट्रॉनिक आणि
टोमॅटो कशा? चाळीस रुपये किलो. आणि कसे चाळीस रुपये ना? आणि मटर कशा?
किती पाहिजे? एक किलो करू?
आणि काय नाही. यावर्षी ना नारळ खूपच महाग आहेत. छोटे नारळ आहेत ना ते चाळीस रुपये आणि त्याच्या थोडे मोठे पन्नास रुपये.
किती घेऊया?
पण काय करणार, नारळ तर लागतोच ना. या देवा हे ठेवते मी. आणि लायटर कसा?
लायटर तीस रुपये.
आईला काय बोललेली हो मी आणायला सांगायला होती क्लिप ना, हेच ना रबर ना.
थांबा, हे बोलले ना रबरच.
हां. बाजाराचा दिवस आहे बुधवारचा आणि आम्ही आलो शुक्रवारी, त्यामुळे ना आज थोडी गर्दी कमी आहे आणि बाजाराच्या दिवशी खूपच गर्दी असते. आणि ना खूप मोठा बाजार आहे आणि ह्या बाजारात ना ए टू झेड वस्तू आपल्याला मिळतात, जशा मुंबईला मिळतात ना तशाच. आणि ना आजूबाजूच्या गावातले लोक ना इथे त्यांच्याकडच्या वस्तू आणि ते जे पिकवतात ना ते विकायला येतात, म्हणजे कोकम आगळ, नारळ, सुपारी, फुले, फळे, गावठी भाज्या. बाजाराच्या दिवशी रेट कमी असतो आणि थोड्याच दिवसात तुम्हाला ना आंबे, फणस, काजू हे सगळं पाहायला मिळणार.
इलेक्ट्रिकचं दुकान, इकडे परत कपड्यांचं.
हे किती आहे? चाळीस रुपयाला पंचवीस आहेत ते.
हे घ्या तीस रुपये.
थोडं थोडं पण खूप साऱ्या अशा मला वस्तू घ्यायच्या आहेत. भाजी घेऊन झाली, भाजी आणि नारळ. जास्त भाजी नाही घेतली कारण फ्रीज नाही, खराब होतं ना म्हणून.
झालं ना.
बाकी अशा किरकोळ वस्तू घ्यायच्याच आहेत. ह्या कशा आहेत वाट्या? ह्या मोठ्या आहेत. ह्या तीसवाल्या ह्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या नाहीत ना? बरं. रांगोळी कशी आहे व्हाईटवाली?
होय आहे ना. हा, रांगोळी आहे.
बघ उघड.
किती झालं?
ते माझ्या टाकते. तर खूप खूप सामान घेतलं आम्ही इथून.
शिवाजीनगरच्या गल्लीतून आपण आलोय आणि ते गजानन फर्निचर म्हणून खूप मोठं दुकान आहे. आणि आता आपण इथे जातोय कारण की काकांना झोपाळा पण घ्यायचा आणि टेबल पण घ्यायचा.
अरे वर बघ, वर
ते बघा तिकडे पण आहे. काय काकी हे घ्या.
कसा करायचा? हा ते तोंडात आहे. हे बघा, आता आलो आम्ही गजानन फर्निचरच्या इथे. मग असे ना शिवाजीनगरच्या त्या गल्लीतूनच आलो आहे. हे बघा इकडे अमिता मेडिकलच्या बाजूला ह्या गल्लीच्या इथेच आहे. खूप सामान नेलं आहे आम्ही इथून. गजानन फर्निचर हे कुडाळात ना खूप फेमस दुकान आहे. इथून आम्ही ना खुर्च्या, देवारा नेला आहे. खूप छान आहे, जे टिकाऊ आणि मजबूत पण. आणि आता पण आम्हाला ना टेबल न्यायचा आहे मोठा आणि झोपाळा पण. हे बघा गजानन फर्निचरच्या बाजूला बघा श्वेता फर्निचरचं मोठं दुकान आहे. पण इथे कधी आम्ही वस्तू घेतल्या नाही, बघू केव्हा तरी घेऊ. इथे पण सगळ्या ए टू झेड वस्तू भेटत आहेत. आता आम्ही चाललो आहे त्यांच्या गोडाऊनमध्ये. गोडा गोडाऊन आणि त्यांच्या बाजूला घरच आहे. झुंबर शोरूम पण आहे. सगळं सामान भेटतं. ते आलं आहे, हे त्यांचं घर आहे. चेअर लावलेत बघा इकडे. खूप व्हरायटी बघायला मिळते बघा. आणि हे त्यांचं घर. मला तुळस मला तुळस खूप आवडते यांची. अशी मी करून घेणार आहे. झोपाळा घ्यायचा म्हणून बघा झोपाळ्यावर नजर गेली. आम्हाला पण झोपाळा घ्यायचा. हे असे बैठे झोपाळे आहेत. आम्हाला असं वरती टेरेसवर लावायचं आहे म्हणून. खूप छान छान झोपाळे आहेत.
ॲक्सेसरीज
एवढंच आहे ते, एकच पीस आहे.
बघा तिकडे.
तो एक आहे मोठा.
त्याच्यापेक्षा मोठा आहे का?
हां, हे मोडं हे वरती चढायला बरं ना, वरती छोटा हात नाही पोचला तर एवढंच पाहिजे. हे काय प्राईज आहे याची? इथे ना झोपाळा पण नाही भेटला आणि स्टूल पण नाही भेटलं, म्हणजे होते ते संपले. आम्ही ऑर्डर दिली, ते बोले आल्यावर तुम्हाला आम्ही फोन करू.
दोन दिवसात काढून घ्या, दोन दिवसात काढून.
आता आम्ही चाललो जेवायला, भूक लागली, नाराज झालो थोडं आम्ही. आत्ता आम्ही आलो कुडाळच्या बाजारातील प्रमोद हॉटेलमध्ये. इथे ना मी खूप वेळ आले आहे आणि माझं ना फेवरेट हॉटेल आहे. हॉटेल छोटं आहे पण व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण ना खूप टेस्टी असतं. आणि जेवते ना हॉटेलचे मालक स्वतः येऊन काय हवं नको त्याची विचारपूस करतात. आमच्या पाहुण्यांना पण घेऊन आलेलो. आम्ही ऑर्डर केली, मी सुरमई थाली आणि पार्थ आणि ह्यांनी. तू कोणती?
मग काकाने पण चिकन थाळीच.
हां, दोघांना चिकन थाली. मला मच्छीच आवडते, मच्छीच आवडते जास्त. छोटंसं हॉटेल आहे पण खूप टेस्टी जेवण असतं. खूप वेळा जेवले इथे, यांचे मित्र आले तेव्हा पण. आता दोन वाजून दोन वाजून गेले, दोन वाजले ना. आईला चिकन देणार आहे पार्थची मम्मी. आणि चपात्यांनी अंड्याची भुर्जी करून ठेवली. मी निवांत आली. हे बघा, यांची चिकन थाली आली. आम्ही लेट जेवलो म्हणून वडे संपले, चपात्याच आहेत. सोलकढी, रस्सा चिकन, हे सुक्कं, सलाड, लिंबू. हे पार्थची प्लेट आहे आणि ह्यांची. चल पार्थ जेवतो.
आता एक्झाम झाली.
हां, थोडासा वेळ लागणार, म्हणजे फिश थाली आहे ना.
डाळ आणि भात.
माझी येते थाली.
थांब थांब.
कसं अरे मस्त.
तुझ्या भावांना विचार, त्यांना त्यांनी सांगितलं.
सुरमई फिश थाली चालू.
तिथे ठेव.
हे बी चपात्या ना?
पालेभाजी कोण
सोलकढी आहे,
हा ते भाजी लाल. हा बघ, बघते आहे.
हे कोलंबीच आहे.
बांगडा आहे, बांगड्याचं सार आहे, सुकट आहे, सुरमई, सोलकढी. सुरमईचा पीस आहे. आता तुम्हाला ना मी थालीचे रेट सांगते. चिकन थाली अडीचशे रुपये आणि सुरमई थाली साडेचारशे रुपये. जेवलो आणि आता आम्ही आले कुडाळ एस टी स्टँडला. आता एस टी पकडून आम्ही आता जाणार हुमरमळ्याला.
Prasad cold drink.
हे बघा, कुडाळ पांगरड गाडी आहे. कंडक्टर खैरवले.
ते पाठी
कुडाळ डेपोतून बस पकडली एस टी कुडाळ पणदूर पांगरड. आता आम्ही उतरणार पणदूरला, आमच्या हुमरमळ्यात जात नाही. कंडक्टर चढले. आता आम्ही ना एस टीने पणदूर टिट्याला उतरलो आणि इथून रिक्षा पकडून आम्ही ना हुमरमळ्यात जाणार.
मुली येते अर्धी ह्यांच्याकडे.
आता आम्ही रिक्षाने चाललो, रिक्षा पकडली.
हे काय मधल्या रस्त्याने आहे
हा चल आता ह्या मधल्या रस्त्याने जाऊया. हो
तुमचं ते
हा, आता आता अपघाता हा शॉर्टकट आमका इथून.
काय काय समोर आता
पण काय मध्ये ह्या ना पाणी.
काय नाही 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 आता पाणी नसतं, <clears throat> नाही तर मग इथून जात.
नाही नाही नाही, चला
चला.
चल पार्थ, तू घरा ना जा, घरात जा. पार्थ चलो बाय कर
Bye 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 bye.
कर. हां, आईला कोल्ड्रिंक दिली, पिते. झोपली नाही आई.
नाही.
हां, नाही झोपली, बसून होती. हां, कोल्ड्रिंक पण गरम झाली, थंड नव्हती ना. आवडते आईला कोल्ड्रिंक. गरम झालं ना.
हां, ठेवा खाली, सांगते बॉटल पण. त्या कामासाठी गेलो होतो ते कामच नाही आलं, मूडच ऑफ झाला. ऑर्डर दिली आणि स्टूल हवं होतं मोठं, परत जावं लागणार. मोठं स्टूल, मोठं वरती चढायचं वगैरे असेल ना, फॅन वगैरे पुसायला, तर स्टूल नव्हतं, छोटंच होतं. म्हणजे स्टीलच्या टाकीवर दुसरं च प्लॅस्टिकचं स्टूल ठेवून आम्ही वरती चढायचो. घरी येईपर्यंत पाच वाजून गेलेत. काम तर आमचं चालू होतं. आता कामगारांना मी ना चहा बनवते. काम तर आमचं चालूच आहे. काल त्या साईडचे चिरे लावले टाकीच्या इथले, आता ह्या साईडचे, ह्याचे पण एक लाईन लावून झाली, आता थोडे राहिलेत बाकी ते लावत आहेत. बावडीच्या साईडचे लावायचे आहेत थोडे.
सरळ थंय.
येते बिचारी भेटायला. काम चालू, तिच्याच मुलाने काम घेतलं राजूने. हा राजू आमचा. हां. काय बनवलेली वहिनीसाठी, पण ती संपली. आता वहिनी परत बनवते. येतात ती, बघू झील काय काम करतात बघू.
आणि बाकी कसं काकांच्या सध्या गाडग्याचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे आता आणि आता हडेची पण लाईन झालेली आहे आता. आणि होय काकांनी आपली हाक घातलेली आहे संध्याकाळची. आणि या काकांचा घर.
चला आता संध्याकाळ झाली आणि आजचा कुडाळच्या बाजाराचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. पुन्हा एकदा कुडाळात आम्हाला जावं लागणार स्टूल आणि झोपाळा आणायला. चला पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.